Mumbai तल्या कबूतरखान्यांसंदर्भात आज Mumbai हायकोर्टमध्ये सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे आजच्या या दिवसातल्या सर्व कार्यवाहीकडे मुंबईकरांचं विशेष लक्ष असणार आहे. सार्वजनिक आरोग्याला प्राधान्य देत Mumbai मधल्या कबूतरखाने बंद करण्याचा हा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. मात्र काही संघटना आणि पक्षीप्रेमींनी या निर्णयाला हायकोर्टामध्ये आव्हान दिलेलं होतं. Mumbai हायकोर्टानं सुद्धा बंदी कायम ठेवत कबुतरांना खाद्य टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. तसंच याबाबत एक तज्ज्ञांची समिती नियुक्त करण्याचे निर्देश मागच्या सुनावणीमध्ये हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेले होते. तेव्हा कोर्टाचे आदेश असताना काही लोकांनी कबुतरांना खाद्य टाकण्याचा प्रयत्न केल्यानं वातावरण चांगलंच तापलं. त्यात सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप याचिका फेटाळून लावली. त्यामुळे आज आता हायकोर्टमध्ये होणाऱ्या सुनावणीला विशेष महत्त्व आहे. तर या संदर्भात पुढे आणखी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे कबुतरांना खाद्य घातल्याचं एक प्रकरण आहे. दहा दिवसामध्ये केवळ तीन तक्रारी आता या संदर्भातल्या दाखल झाल्यात आणि आतापर्यंत बत्तीस हजार रुपयांचा दंड या प्रकरणामध्ये वसूल केलेला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई झाली आहे. कबुतरांना खाऊ घालणाऱ्या आणि या प्रकरणात कारवाई करणाऱ्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या कामात अडथळा आणणाऱ्या व्यक्तींविरोधात फौजदारी तक्रारी दाखल करा असे आदेश उच्च न्यायालयानं दिल्यानंतर गेल्या दहा दिवसामध्ये संपूर्ण Mumbai मध्ये केवळ तीन प्रकरणांमध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल करण्यात आल्या आणि गेल्या दहा दिवसामध्ये संपूर्ण Mumbai मधून बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल केलेला आहे. Mumbai महापालिकेनं कबुतरांना खाद्य घालण्यास मनाई केल्यानंतर काही पक्षीप्रेमींनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी तीन ऑगस्टला उच्च न्यायालयानं कबुतरांना खाद्य घालण्यास मनाई केली होती. खाद्य देणाऱ्यांविरोधात कारवाई करताना पालिकेच्या पथकाच्या कामात अडथळा आणणाऱ्यांविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याचे आदेश न्यायालयानं दिले होते. तर कबूतरखान्यांसंदर्भात आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे कबूतरखाना बंदी समर्थनार्थ आता मराठी एकीकरण समिती मैदानामध्ये उतरणार आहे आणि Dadar कबूतरखाना परिसरामध्ये आज एक आंदोलन होणार आहे. जैन मुनींनी दिलेल्या धमकीला उत्तर यामध्ये देण्यात येणार आहे. आंदोलन पार्श्वभूमीवर पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्यात आणि पोलिसांच्या नोटिसानंतर पदाधिकारी आता आक्रमक झालेत. जैन गुजराती समाजाला नोटीस का दिली नाही, आवाज उठवू नये म्हणून नोटीस आहे, हे दुर्दैव आहे. मराठी एकीकरण समितीनं आपली ही भूमिका मांडली आहे.
जैन मुनी जे आहेत ते शस्त्र काढण्याची भाषा करतायत, मोर्चा काढण्याची भाषा करतायत, कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडवण्याची भाषा करतायत, कोर्टाचा अवमान करतायत, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. मग यावरती पोलिसांनी काय भूमिका घेतली, काय कारवाई केली, राज्य वाऱ्यावर सोडलंय का, शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे का, हे सगळे प्रश्न आमच्या मनामध्ये आहेत. ते विचारण्यासाठी आम्ही उद्या Dadar या ठिकाणी येणार आहोत. हे आम्ही सर्वांना सांगितलं तर पोलिसांनी आम्हाला नोटीस पाठवता. मराठी माणसाची मुस्कटदाबी या राज्यामध्ये का सुरू आहे असा प्रश्न मराठी एकीकरण समिती विचारते.
या प्रकरणावरून आता मराठी एकीकरण समिती आक्रमक झाली, त्यामुळे आज या दृष्टीने Mumbai मध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी आणि या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. आपण सीमाकडे जाऊया. सीमा, तू सध्या Dadar मध्ये आहेस असं दिसतंय. याच ठिकाणी मोठं आंदोलन काही दिवसांपूर्वी जैन समाजानं केलेलं होतं आणि आज कोर्टातल्या घडामोडींकडे लक्ष असणारे काय काय नेमकं सगळं हे सगळं वातावरण दिसतंय?
नक्कीच अनुपमा, आज कबूतरखान्याविषयी दोन महत्त्वाच्या घडामोडी दिवसभरामध्ये घडणार आहे. एकतर उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात सुनावणी पार पडले आणि त्यानंतर उच्च न्यायालय नक्की काय निर्देश देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे सकाळी दहा वाजता मराठी एकीकरण समितीचं आंदोलन याच परिसरामध्ये म्हणजे Dadar येथील कबूतरखान्याच्या परिसरामध्ये पार पडणार आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी न्यायालयाने आदेश दिल्यानंतर जैन समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. एक मोठं आंदोलन जैन समाजाच्या वतीनं उभं करण्यात आलेलं होतं आणि त्या दरम्यान कोर्टाने जे आदेश दिले होते, कोर्टाचा अवमान केला असे त्यांच्यावरती आरोप झालेले होते आणि महानगरपालिकेने लावलेली ताडपत्री त्यांच्यामार्फत काढण्यात आलेली होती. आणि आता पालिकेनं आणि न्यायालयानं जे आदेश दिले आहेत कबूतरखाने संद-, संद-, बंद करण्यासंदर्भात त्याच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समिती आज आंदोलन करणार आहे.
हम्म हम्म
आणि आपण त्या पाहू, पाहू शकतो याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात कबूतरखान्याच्या या परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. जैन समाजाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेर सुद्धा आपण जर बघितलं तर या दृश्यांच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस अधिकारी सोबतच दंगल नियंत्रण पथक या ठिकाणी दाखल आहे आणि चोख अशी तयारी या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी
मोठे, मोठ्या संख्येनं आज नागरिक या ठिकाणी धडकू शकतात आणि कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी सर्वस्वी तयारी जी आहे ती पोलिसांमार्फत करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
मात्र मराठी एकीकरण समितीच्या सदस्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आंदोलन करणार आहोत म्हणून तुम्ही अशा प्रकारे आम्हाला जमावबंदीची नोटीस तुम्ही दाखल केलेली आहे, दिलेली आहे, नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत.
अगदी जी
मात्र जेव्हा जैन समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं त्यांच्यावरती कारवाई का केली गेली नाही आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आजचं हे आंदोलन आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. म्हणजे जैन समाजाच्या आंदोलनाला आता मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन करूनच आपल्याला आता उत्तर देताना पाहायला मिळत आहे.
साहजिक आहे.
याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात
अगदी सीमा, एकंदरीतच आजचं हे सगळं Dadar मधलं वातावरण पुढच्या काळामध्ये तापणार असं दिसतंय, कारण काही वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. दहा वाजताचं नियोजित वेळ आहे, त्यामुळे एकीकरण समिती या ठिकाणी धडकणार का, आंदोलन होणार का, सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तुझ्या मागे दिसतोय. सीमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. सीमा आठे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.